ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्था तसेच नियोजित जनहित लोककला सेवा संस्था धापेवाडा संयुक्त विद्यमाने स्वामी समर्थ हॉल, जालालखेडा, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर येथे दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लोककलावंतांचा भव्य मेळावा पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटक श्री राजेंद्रजी हरणे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच प्रमुख अतिथी नरेशजी अरसडे उपस्थित होते. श्री राजेंद्रजी हरणे यांनी कलावंतांच्या येणाऱ्या अडचणी समजून घेण्याच्या कलावंतांना योग्य ते मार्गदर्शन करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष श्री बाबाराव दुपारे यांनी कलावंतांच्या न्याय व हक्कासाठी सतत त्यांच्या पाठीशी उभे राहून कलावंतांच्या समस्या कशा सोडवता येईल याची मांडणी आपल्या प्रास्ताविकातून केली. संस्थेचे सचिव निशाताई खडसे यांनी महाराष्ट्रातील पारंपरिक लोककलेचा सर्वांगीण विकास व्हावा तसेच नवीन पिढीला जागृत करण्याच्या उद्देशाने विदर्भात असलेल्या सर्व लोककलेच्या पथकांना मंच मिळावा असे आपल्या भाषणातून सांगितले. या मेळाव्याला प्रमुख उपस्थिती श्री मुकेशजी चव्हाण, समीरजी उमप, संदीपजी सरोदे हे होते. संस्थेचे पदाधिकारी विदर्भ अध्यक्ष संजयजी काळे, नागपूर जिल्हा अध्यक्ष सुधाकरजी मुळेकर, उपाध्यक्ष प्रभाकरजी नागमोते, विजय गजभिये, युवराज मोवाडे, श्रावणजी क्षीरसागर, रामाजी धुर्वे, मोरेश्वर मुळेकर, अनिलजी चौधरी, जगदीश बारमासे, योगेश त्रिपाठी, गणेशजी खंडेलवाल, दीपक जाने, दिलीप काळे, अरुणराव ठोंबरे, अर्चनाताई कळंबे, सविता महल्ले, पुष्पा निंबुळकर, आशा जगताप, सुनीता शेलोटे, अर्चना कळंबे, अरुणा मुळेकर, संगीता मुळेकर, माधुरी शेळके, कमला भुजाडे, मीना वानखेडे आदींची उपस्थिती होती. या मेळाव्यात भजन, कीर्तन, भारूड, राष्ट्रीय संगीत गायन, भीमगीते या सर्व कलेचे सादरीकरण करण्यात आले. नागपूर जिल्ह्यातील सर्व कीर्तनकार कलावंतांचा सत्कार करण्यात आला. या मेळाव्याला प्रामुख्याने एकशे त्रेचाळीस मंडळांची उपस्थिती राहून सर्वांनी आपली कला सादर केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौनिशाताई खडसे यांनी केले व आभार संजयजी काळे यांनी केले.
अर्ध्या साड्या घेते, गायब करते, अर्ध्या साड्या घेते, चार बायाले लावून देते बायाहून सगळे, बरोबर आहे ना? म्हणून थोडं हुशार आहे आपल्या बायांना आणि खरंच सत्यजितजींचा आमदार बनला पाहिजे अशी मी या नरखेड काटोल विधानसभेमध्ये इच्छा व्यक्त करते की इथल्या नागरिकांनी जागृत व्हायला पाहिजे. त्यानंतर संदीपजी सर्व हा ताई, काही महिलांसाठी मार्गदर्शन. हा?
Subscribe now and press the bell icon.